सादर केली. पवन सरांनी छान कविता सादर केली. मिनाज सरांनी आत्ताच नुकतं सुंदर कविता सादर केली. नुकतंच रक्षाबंधन होऊन गेलं. जरा मी बहिणीकडे वळतो आणि बहिणीला माझी कविता अर्पण करतो. नाही, ती जरा संकल्पना वेगळी आहे. माझ्या लाडक्या बहिणी, त्या माझ्या सख्या बहिणी आहेत, त्यांना समर्पित करतो. माझ्या प्रेमळ बहिणी, दाट वृक्षाची सावली, आई वाणी लावी जीव भासे माय त्या माऊली. भावा ताप जरी आला, अंग तापतो ताईचा, मनी होई तळमळ जणू काळीज आईचा. दूर राही वा जवळ, गंध तिचा दरवळ, काही केल्या नाही तुटे अशी जुळली अनाळ. आई कान त्याचा धरी, बहिणीला होई इजा, माझे सारे सुख तुला, तुझी मला मिळो सजा. भाऊ करी आठवण जवा दिवाळी दसरा, माहेराची लागे ओढ दुःख विसरून सारा. नको तुझा सातबारा, नको हिस्साची वाटणी, काटा रुते पायी माझ्या, तू या डोळ्या येवो पाणी. रक्षाबंधन असो भाऊ राया भाऊ बीज, एक वचन मागते खुले करून काळीज. आई बाबाला आपल्या दादा घेरे सांभाळून, राखी बांधते या तुला मनोभावे ओवाळून. राखी बांधते या तुला मनोभावे ओवाळून. धन्यवाद सर.